तुम्ही पाहत आहात बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात भर दिवसात दोन ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न झाला होता मात्र नागरिकांच्या सतर्कतेने तो फसला यावेळी एका चोरट्याला पकडून अटक करण्यात आली होती या प्रकरणातील आरोपी अट्टल गुन्हेगार असून त्याच्याकडून विविध गुन्ह्यातील नऊ लाख शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात शेगाव पोलिसांना यश आले आहे अटक करण्यात आलेल्या आरोपीने अनेक चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे खामगाव रस्त्यावरील विद्यानगर भागात अठ्ठावीस एप्रिल रोजी दुपारी सुमारे तीन वाजता घरफोडीचा प्रयत्न उघडकीस आला होता याप्रकरणी कमलसिंग सिंग परिहार राहणार विद्यानगर शेगाव यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी शेख अहमद शेख समद राहणार आरास लेआउट बुलढाणा व त्याचा साथीदाराने त्यांच्या व शेजारील देवलाल ढगे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता दोघेही आरोपी कारक्रमांक एम एच अठ्ठावीस बी एच बारा शून्य पाच मधून पळून जात असताना त्यांचे वाहन कडुनिंबाच्या झाडाला धडकले यावेळी पोलिसांनी तात्काळ धाव घेत एक आरोपी पकडला मात्र दुसरा पसार झाला शेख अहमद याला ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली असता यावेळी त्याने व त्याचा फरार साथीदार सय्यद शकील सय्यद युसुफ राहणार इक्बाल चौक बुलढाणा याने शेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली पोलिसांनी जप्त मुद्देमाल करून चोरीच्या घटनेत वापरलेली कार दोन नंबर प्लेट दोन लोखंडी रॉड तुटलेली कुलपे पंधरा हजार रोख विविध घरफोडी गुन्ह्यातील एकूण नऊ लाख शहाऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे एम सी एन न्यूज मराठीकरिता रवी शेगोकार शेगाव गेला अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता फिर्यादी नामे कमल सिंग किरत सिंग परिहार राहणार विद्यानगर कलमाई शाळेजवळ शेगाव यांनी पोलीस स्टेशनला येऊन दिली की त्यांच्या घरी दुपारी दोन वाजता अज्ञात त्यांच्या खालच्या दाराचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला तसंच शेजारी राहणारे देवलाल मोह देवलाल महादेव ढगे यांच्याही घरचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला हे के प्रयत्न करत असताना त्या घरच्या लोकांनी आडाओरडा केला तर ते इसम त्यांची कार टाटा टिगॉर ज्याचा नंबर होता एम एच अठ्ठेचाळीस बी एच बारा शून्य पाच याच्यातून ते पळ काढत होते त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला खबर दिली स्टेशनची गाडी तिथे पोहोचताच त्यांनी पळ काढायचा प्रयत्न करत असताना त्यांची गाडी तिथल्या आस जवळच्या निंबाच्या झाडाला धडकली ते धडकली असताना पोलिसांनी बरंच साहित्य आम्हाला मिळालं त्याच्यामध्ये दोन फेक नंबर प्लेट होत्या तसेच घरफोडी करण्याचे अवजार होते त्याच्यामध्ये लोखंडी रॉड होते जे कुलूप तोडण्यासाठी वापरले वापरत होते तसंच दोन तुटलेली कुलूप व पंधरा हजार रुपये कॅश व काही दागिने त्याच्यातून सापडले होता त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की इतर त्यांनी शेगावमध्ये इतर पाच घरफोडीमध्ये त्याचा सहभाग होता त्याची विचारपूस केली असतात त्याच्याकडनं इतर पाच गुन्ह्यातील घरफोडीतील मुद्देमाल आम्हाला हस्तगत करण्यात मदत झाली त्याच्यामध्ये एकूण नऊ लाख शहाऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये शेगाव शहर स्टेशन यांनी ही कामगिरी मान्य पोलीस अधीक्षक सर श्री विश्व पानसर सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टपणे ही कामगिरी केलेली आहे जेणेकरून जे घरफोडी करणारे जे कुख्यात टोळी आहेत यांना आपण जेरबंद करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत